सर uh, मी सहा सहा दोन हजार चोवीसला तुमच्याकडे जे अर्ज आता दिला आहे तर तुमच्या टेबलवरनं एक मिनिट मी तुम्हाला काय सांगतो आपण त्यांना बोलवून घेऊया आणि याच्यावरती काय ते बघूया बोलूया मी सहा तारखेपासून एक वर्षात तुमच्याकडनं जे लेटर तुम वरच्या टेबलला किंवा तुमच्या असणाऱ्या अधिकाऱ्यांच्याकडं तुमच्या असणाऱ्या त्या अभियंत्यांच्याकडे तुम्ही फॉरवर्ड केलं असं म्हटलं राईट सर राईट व्हिडिओ करायला जे काय असेल तेवढं सांगा मला तुम्ही काय बंद करा व्हिडिओ बंद करा नाही सर चालू असेल कुणी ना, सांगितलं मला तसं जी आर द्या की व्हिडिओ शासकीय कार्यालयात व्हिडिओ करता येत तिकडे संबंधित रावसाहेबांना शिक्षण इंजिनिअर आपण त्यांना घेऊया इथे बोलून हा मी थांबतो बघूया आपण मी थांबतो मी थांबतो त्यांना बोलवून घ्या जो काही असेल तो आणि सर असं काही जी आर आहे तुमच्याकडे सर सरकारी कार्यालयात व्हिडिओ करता येत नाही करता व्हिडिओ आमचे डेप्युटी इंजिनियर त्यांच्याकडे गारगोडीचा चार्ज आहे ते सध्या आता गारघुडी त्यांचा हालचाल रजिस्टर मला द्यायकोन तरी ते परस्पर तिकडून कोल्हापूर गारबुडलाय हालचाल रजिस्टर ऑफिसमध्ये आहे की त्यांच्या सोबत आहे नाही इकडे बघा आमचं इथलं आहे इथं येऊन जर समजा ते गेले ते इथलं द्या इथलं दाखवा ते दाखवू शकताय का दाखवू शकणार की तुम्हाला आमच्याकडे सगळं आहे ठीक आहे प्लीज आणि आता थोड्या वेळापूर्वी तुम्ही एमबी देण्याच्या बाबत किंवा ते तपासण्याच्या बाबत असं बोलला होता एमबी आमची डिव्हिजन ऑफिसला आहे ठीक आहे एक पत्र द्या पत्र तयार करा सर एमबीए आमची देयकासोबत डिव्हिजन ऑफिसला आहे ठीक आहे मला फक्त तेवढंच लिहून द्या की आमची एमबी आमच्याकडे नाही आहे या देयकासोबत आम्ही एमबी डिव्हिजन ऑफिसला दिलेले ठीक आहे ते पत्र देतो पत्र तेवढंच द्या मी जे काय ते द्या म्हणतो मी मला वेगळं काही मागतच नाही दुसरी गोष्ट या अर्जावर वर्षभरात काही कारवाई तुमच्यापर्यंत पोचली का या वर्ष या पत्रावर वर्षभरात एक वर्ष झालं सहा सहा दोन हजार चोवीस ते आजची तारीख आहे जुलै दोन जुलै दोन हजार पंचवीस एक वर्षामध्ये या पत्रावर कोणती कार्यवाही करण्यात आली इजनर कडनं याबाबत तुमच्यापर्यंत काही ऐकून तरी घ्या हे काम चालू असताना शिक्षण इंजिनियर हे सगळे त्या कामावरती जात असत बरोबर असं काही परस्पर काम होत पर पर नाही जे करतनं आलं ते मला फक्त कागदपत्र त्यांनी काहीच लिहिलं नाही का आमच्या अर्जाला काहीच किंमत नाही अर्जाला किंमत आहे जर हे असा अर्ज लिहिला असेल तर त्याची नोंद या आम्ही अशा गोष्टी केलेल्या आहेत किंवा नाही केलेल्या असणार की हे त्याने जाऊन ही पडताळणी केलेली असणार होती तर बर जे काही ते करतात जे काही झालेलं आहे तुमच्यापर्यंत कागदपत्र काहीच नाही आहे याबाबतचं असं तरी मला द्या बरे म्हणजे म्हणजे कार्यवाही झाली म्हणजे अर्ज घेऊन तिथं सोबत गेले तिने म्हणजे हे केलेलं आहे व्हेरीफाय केलेलं आहे जे काही केलंय त्याच्याबद्दल नोंद काही ठेवली आहे का नोंद काही ठेवली आहे का मुद्दा नोंद असा असतो सर काय तोंडी बोलणं मी म्हटलं की मी इथं दहा फुटी सिमेंट टाकलंय हे मुद्दा आहे का असा कसा की तुम्ही जे एक पोत टाकलं तर त्याची नोंद ठेवली गेली पाहिजे माझ्या आतला एक मी जे मुद्दे लिहिलेले आहेत त्या मुद्द्यातला कुठला मुद्दा, मुद्दा। त्या कामाची विसंगत असणार आहे का नाही या अर्जाची मी सहमत आहे पूर्णपणे तुमच्या असं काही नाकारता येणार नाही पण आता कसं आहे की प्रोसिजर काय घडले सांगा ने एक वर्षभरामध्ये काय प्रोसिजर घडली मी तुमच्याकडे दिलाय त्याच्यानंतर काय घडलंय तुम्ही काय केलंय तुम्ही जे मुद्दे मांडले त्यानुसार आमच्या शिक्षण इंजिनिअरने पाहणी केली असणार असणार ओके इकडे बघा तरी इथं तुम्ही मुद्दा काय म्हणलाय का आम्हाची योग्य पाहणी करण्यासाठी आपल्या विभागामार्फत किमान दोन अनुभवी लोकांची पूर्ण वेळ शिफारस करण्यात ये हो शंभर टक्के केलेलीच आहे तिथे शिक्षण इंजिनिअर आमचे आहेत ठीक आहे बरोबर टेक्निकल असेल अच्छा जे काही आहे ते पण त्यावर मग तुम्ही कोणत्या दोन व्यक्तींची नोंदणी केली होती तिथं असा माझा मुद्दा आहे ना की दोन व्यक्तींची हे करावी तर तुम्ही पाठवलंय हो ना कोणाच तरी हालचाल रजिस्टर असेल मी सोनेशुरलेलं चाललोय या तारखेला ते हालचाल रजिस्टर मध्ये काय नोंद होती ती दाखवावी माझे सोपे मुद्दे आहेत मी तुम्हाला कोणत्याही पद्धतीनं या चौकटीतलं किंवा तुमच्या कार्यक्षेत्राच्या बाहेरचं काही विचारत नाहीये मी जे विचारतोय ते विचार बरोबर आहे मला तेवढ्याच गोष्टी द्या मग नसेल तुम्ही असं म्हणा आमच्याकडे हाय पण तुम्हाला दाखवायचं नाही ते कागदावर द्या असं काय मला जे काय म्हणताय ते मला कागदावर द्या आणि आता द्या तुम्हाला तर मी अर्ज देऊ का आता अर्ज द्या तुम्ही आपण काय तुमचं जे मागणी आहे अर्ज द्या तुम्ही बरं आपण त्यानुसार कार्यवाही त्याच्यावरती मला कधी मिळेल याचं आज मिळेल का काही आज कसा आहे साहेब तुम्हाला याचं कुणीही नाही बरं आमचे जे कुणी ते गारगोडीला गेले गेले ते आल्यानंतर तुम्ही अर्ज द्या गे गे आज अर्ज घेतल्यानंतर लगेच कार्यवाही आम्ही उद्यापासून चालू करतो त्याच्यावरती आज मला काय मिळेल तुमच्याकडनं आज तुम्हाला जे बी आहे आमची डिव्हिजन ऑफिसला ते तुम्हाला देतो मी ठीक आहे ते एक द्या चालेल आणि हालचाल रजिस्टर आहे की दाखवा सगळ्यांची प्लीज रजिस्टर तुम्ही काय काय जे पाहिजे आणि कालावधी हो पाहिजे तुम्ही सगळी माहिती द्या सगळी माहिती सगळी माहिती माहिती कागद सांभाळून ठेवायची जबाबदारी तुमच्याकडची आहे दोघांच्याकडची बरोबर आहे यात वाक्य चुकीचं आहे माझं तर तुमच्याकडं मागच्या आठवड्याचं राहू दे मागच्या महिन्याचं राहू दे तर दोन महिन्यांच्या पूर्वीचं काही ना काहीतरी तुमच्या इंजिनिअरने तुमच्या हातात दिला असेल ते दिलंय का दिलं असेल ना काहीतरी लॉकबुकच डेटा काही ना काहीतरी मी म्हणतोय या आठवड्याचा राहू दे तुम्हाला, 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 तुम्हाला नाही मी मी लेखी तर मागेनच लेखी मागेनच मला फक्त एक तुम्हाला सांगा है? की तुमच्याकडं आता त्यामधलं लॉकबुक उपलब्ध आहे का नाहीये लॉकबुक उपलब्ध का उपलब्ध नाहीये का उपलब्ध नाहीये ते कुठं ठेवलंय म्हणजे गाडीतनंच त्यांच्याकडे आहे आणि तेच लॉक करून घेऊन जात आहेत परत तिकडे ऑफिसला काही कधीच जमा करत नाही आहेत जमा करण्याचा नियमच नाही आहे असं काही आहे का मी म्हणते की मला सहा महिन्यापूर्वीच दाखवा तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते दाखवा काय करा टाका मी काय म्हणतोय सर मी मी ते लेखी मागे मला फक्त असं एवढं सांगा मग की तुम्हाला आता आम्ही दाखवू शकत नाही तुम्ही लेखी अर्ज केला तरच दाखवू शकतोय एवढं तरी म्हणा कुठं आहे काय देतच नाही आपले डिप्युटी साहेब डिप्युटी सर देत नाही आहेत का लॉकबुक वगैरे देत नाही आहेत का सोबत असते बरं मी म्हणतो की त्याची नोंद त्यांच्या गाडीत जे असतं ते कधीतरी कधीतरी येतं का नाही ऑफिसला तुमच्याकडे जबाबदारी म्हणून एक महिन्याचं राहू दे दोन महिन्यापूर्वीच असते ठीक आहे मी म्हणतो एक वर्षापूर्वीच दाखवा जुनं दाखवा दाखवा जुनं असेल ते किती वर्षाचं पण असू दे पण ते ह्या इजरच्या नंतरचं असेल सासे आधीच असेल कुणाचं पण असेल